लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
रोजंदारी शिक्षक कर्मचारी वर्ग 3 आणि 4 बाह्यस्त्रोत GR रद्द करण्याच्या मागणीसाठी आदिवासी शिक्षण कर्मचारी आंदोलन करीत आहेत. राज्य सरकारच्या विरोधात गेल्या 40 दिवसापासून आदिवासी विकास भवन येथे शिक्षण कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. तरी देखील राज्य सरकारला अद्यापही तोडगा काढण्यात यश आले नाही. यामध्ये 12 संघटना एकत्र येऊन येत्या 25 तारखेला आदिवासी बांधव सरकारच्या विरोधात मोर्चा काढणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
काय गेल्या 40 दिवसापासून आदिवासी विकास भवनाच्या समोर रोजंदारी कर्मचारी आंदोलनासाठी बसलेले आहेत. दरम्यानच्या कालखंडामध्ये ऊन, वारा, पाऊस सर्व हे सहन करत असतानाही कोणताही लोकप्रतिनिधी या ठिकाणी इथपर्यंत आलेत, पण त्यांच्यापासूनही कोणत्या प्रकारचा न्याय मात्र या सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. आमची रास्त मागणी आहे की हे जे काही ठेकेदार पद्धती आलेली आहे, कंट्रॅक्ट पद्धतीने जी का भरती आहे, ही भरती याचा जो GR काढला तो GR रद्द झाला पाहिजे. खरं तर गेल्या 40 दिवसापूर्वी आम्ही महोदय राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यपालांना असं सांगितलं की तुम्ही जो हा काय GR काढला आहे, सरकारने जो काय GR काढला कंट्रॅक्टिंग पद्धतीने शिक्षक भरण्याचा, त्यावेळेस आम्ही राज्यपालांना असं सांगितलं की कॉर्पोरेशनच्या स्कूल आहे, जिल्हा परिषदेचा स्कूल आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्कूल आहेत, या सर्व ठिकाणी अधिकृत भरती केली जाते आणि जिथे रोजंदारीचा प्रश्न, रोजंदारी पद्धतीने शिक्षक भरले जात नाही, पण एकमेव फक्त आदिवासी विकास भवनच का की ज्या ठिकाणी रोजंदारी पद्धतीने आपण शिक्षक भरती करतात? आमच्यावर काही प्रयोग करता की काय? जसे अनेक प्रयोग आदिवासी होतात तसा हा प्रयोग आहे की काय? आणि याच्यामुळे सर्वात मोठा तोटा आमच्या आदिवासी समाजाला हा आहे की एकदा जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने या ठिकाणी जर समजा भरती झाली तर आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षणच पूर्णतः धोक्यात येणार आहे. एकीकडे आम्ही पेसाची मागणी करतोय, पेसावरती मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं, त्याचाही आम्हाला अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही आणि पुन्हा हा नवीन फंडा आमच्यासाठी काढला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या या ठिकाणी आरक्षणासाठी एक बाधा निर्माण होणार आहे. आमचा मोर्चा येत्या 25 तारखेला सोमवारी मोर्चा राहणार, तो तपोवनामधून निघणार आहे आणि त्याचा मार्ग आम्ही या ठिकाणी निश्चित केला आहे. पंचवटी, तपोवन, तपोवन पंचवटी आणि मधल्या मार्ग तो या ठिकाणी आदिवासी विकास भवनच्या मोर्चा.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.